चार दिवसांपूर्वी एस टीच्या प्रवासी तिकिटामध्ये पंधरा टक्के दरवाढ झाली आहे. या दरवाढीच्या निषेधार्थ आज शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं राज्यव्यापी चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. Kolhapur आतील मध्यवर्ती बसस्थानकासमोर झालेल्या तासाभराच्या चक्काजाम आंदोलनामुळे सर्व वाहतूक कोलमडली. अखेर पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेऊन वाहतूक पूर्ववत केली.
एस टी बसच्या तिकीट दरामध्ये पंचवीस जानेवारीपासून पंधरा टक्के वाढ झाली आहे. या दरवाढीबद्दल प्रवासी वर्गातून नाराजी व्यक्त होतीये. विरोधी पक्षांनी सुद्धा एस टीच्या दरवाढीवरून महायुती सरकारला टीकेचं लक्ष्य केलंय. या पार्श्वभूमीवर आज शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं राज्यव्यापी आंदोलन छेडण्यात आलं. Kolhapur आतील मध्यवर्ती एस टी बस स्थानकासमोर शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख विजय देवणे यांच्या नेतृत्वाखाली आज चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत आंदोलकांनी सीबीएसचा परिसर दणाणून सोडला. सुमारे तासभर सुरू असलेल्या चक्काजाम आंदोलनामुळे या मार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. अखेर पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतल्यानंतर वाहतूक सुरळीत झाली. या आंदोलनात राजू जाधव, संजय पटकारे, विनोद खोत, भरत आमटे, संतोष रेडेकर, राजू यादव, विराज पाटील, स्मिता सावंत, दीपाली शिंदे, सुरेश पवार, रणधीर पाटील, गोविंद वाघमारे, निलेश माने यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.